मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षकांकरता एक मोठी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आणि ती आहे केंद्राच्या निर्देशानंतर अखेर राज्य सरकारचे शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्यताबाबत परिपत्रक निर्गमित झालेले आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन नवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने राज्यातील सर्व सचिवांना पत्र सादर करून राज्यातील शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्यता संदर्भात माहिती उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षक संचालनालय यांच्या मार्फत राज्य सरकारच्या पत्र क्रमांक 1125 दिनांक 7/1/2026 रोजीच्या संदर्भीय पत्रानुसार राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषदा सर्व यांच्या प्रति प्रतिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्यता संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी पारित केलेल्या न्यायनिर्देशानुसार पुढील नमूद नमुन्यात माहिती मागवण्यात आलेली आहे. सदर माहिती शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून प्रमाणित करून सरकारला स्तवर सादर करावयाची असल्याने दिनांक 16/1/2026 पर्यंत सदर माहिती विनाविलंब सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर माहितीनुसार वयोगट निहाय शिक्षकांची संख्या, सन 2011 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांची संख्या, सन 2011 नंतर नियुक्त शिक्षकांची संख्या, सन 2011 नंतर शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होऊन शिक्षक नियुक्त शिक्षकांची संख्या, पहिली ते पाचवी पर्यंतच्या व सहावी ते आठवी पर्यंत शिकविणाऱ्या शिक्षकांची संख्या अशा विहित नमुन्यात माहिती मागितलेली आहे. सदर माहिती केंद्राकडे सादर केल्याच्या नंतर केंद्र सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयामध्ये पाठपुरावा केला जाणार आहे आणि याबाबत इथं आपण परिपत्रक माहिती दाखवत आहोत. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.